डोक्यात घाली.
माझ्या डोक्यात तुम्हाला सांडत त्याला आहे त्यात सोडा.
सांगते.
सोडा हे त्यात.
सोड.
तुम्हाला आलं की किटली पीठ दुसरं काय घालत नाही का हा?
सांड सांडते. संपले एवढं काय खात मी म्हटलं म्हणून खाता आणि झोपताय निवांत होय हा?
सोडा किटली सोडा.
नाही सोड.
थांबा की बसून बोलू दोघं जण, थांबा.
अजिबात नाही बोलायचं.
आवाज बसून बोलू दोघं जण शांत.
मला नाही बोलायचं काय.
त्या सांगतंय सोडा, थांबा.
सांगू दे.
आवाज त्या सांगतंय मला.
सांगू दे.
गावात नाही हिंडून हिंडून शिना आला साहेब.
तू माझे आबरू खोबरं करून ठेवलं बघ. हा?
आबरूचं कशाला खोबरं केलं तुमच्या?
तुझ्या बघतोच मी आ?
तुमच्या आबरूचं खोबरं कशाला केलं म्या?
आताच म्हणले साहेब झाला मोठ असायला.
मी तसं बोलली नाही, तुमच्या तोंडानं बोला.
हा? तुला कोण असल्या उला आला करायला सांगतोय.
कशाच्या उलाखाली केले ते?
कायला बडबड करते मग हा?
बसा खाली, पड चाल माग.
बसावायची माझी तुला सांगितलं ना माझ्या घरात स्वयंपाक करायला नाही म्हणून.
कामाला नीट येतं का?
हा?
कामाला.
कोणाचं काम करायचंय? कोणाचं काम करायचंय? तुम्हाला फुकट खाऊन खाऊन झोपून नेट येते ती काय हा?
बरोबर आहे हो तुमचं.
काय बरोबर आहे?
अगं, लागलं मला.
तो ती करायचं नाही.
झालं बघ ही चालू.
ते अजिबात करायचं नाही, बंद करणार. मी त्यावरती इटच घालीन. नाही घरात काय करायचं नाही.
इट नवा तुम्हालाच आता इट घालायचे आज बघूत आलं.
हं.
तुम्हाला गोड बोलून शिना काय कळलं नाही, समज नाही. तिकडे बसा खाली.
तू मला इट घालायची आहे काय?
खाली बसा इथं.
हा?
बसा खाली इथं.
अरे
जा कुठं निघून शिना मला माहित आहे.
फिरवून डोक्यात घालीन. मस्ती करती राहिले.
बघा इकडे ते.
बघ इकडे.
कामाला का नीट येत नाही होय?
हा?
दारं दुरं धरायची करायची, त्याला कसं नीट येत नाही?
दार दुर धरायचे.
बघू इकडं.
माझं रान आहे, मी बघीन की हो बाजूला. हा? मला येड पहिलं लागलंय काय? लय येड लागते.
पहिलंच याड लागलंय म्हणून तर चक्कर आम्ही करतोय.
हा?
पहिलंच याड लागलंय.
चक्कर लागत करते तुला करायचं नाही.
काही बाबन काही माणूस बेकार माणूस आहे.
हा.
बेकार म्हणायला असल्या माणसाला चांगलं म्हणते ती काय लय. लय चांगलं म्हणत नसते ते.
चांगलं म्हणू दे नाही बेकार म्हणू दे, तो माझ्या घरात करायचं नाही काय न राहायचं नाही.
खायला लागतं ही तीन टायमिंगला.
हा?
बघू इकडं.
कोण खात नाही. हा.
बिना आबरूचं असतं काय काम कुठं? चांगलं म्हणते ती काय लय असल्याला.
मग कसले म्हणू दे.
आता तुम्हाला कोण सकाळ वाईट काय बोलले? एका गोष्टीने बोलले कोण?
हा?
कोण तर वाईट बोललंय का?
आताच म्हणली गेलाय प्यायला.
तुला काय घेते मी कुठं का जायना, तू कशा माझ्या चौकशा करते? आ एक असं घालीन फिरवून.
स्वतःच्या पायावर उभं राहून दाखवा आधी. दुसऱ्याला फिरवून आपटाय चालतंय.
मग मी काय दुसऱ्या पाया उभा आहे?
स्वतःच्या आहे का?
स्वतःच्याच पाया उभा आहे.
म्हणून म्हटलं स्वतःच्या पायावर आहे का उभा?
हा, लोकांच्या पाया उभा आहे मी. हा
स्वतःच्याच आहे दिसतंय मला.
हा,
मला दिसतंय बघ ते हातात कणिक घेतली, हात लय चांगला आहे इथं आपलं.
दारूचा वास लावला आता. हा,
सुधरा यावं, सुधरा. तुमच्या पुढे टकोर फोडून घेऊ का मी आता?
घे घे, फोड
बसा इथं, बसा, पाणी घेते जरा, पाणी प्या.
फोड घे. मला नाही पाणी प्यायचं.
इथं खाली बसा, पडचल माग.
तू माझ्या घरातनं बाहेर निघून जाय, काय घेणार सांग?
बरं जाते, खाली बसा.
मी घरातनं बाहेर निघ, मी घरातनं बाहेर.
कुठं माग काय कुठं चाललाय शिगडे माग तिकडं?
तू हो तिकडे,
ऐका, इथं बसा, खाली बसा इथं.
मला नाही बसायचं.
किती बाहेर चालू काय तुम्हाला मिळतं काय सांगा बरं भांडून?
तू बाहेर हो पहिले.
तुम्हाला काय मिळतं मला सांगा हे. भांडून तुम्हाला माझ्या संग काय मिळतं? काय मिळतंय?
काय मिळो नाही मिळो, तू पहिले बाहेर हो म्हणून सांगितलंय.
पण कशासाठी? कशासाठी कणिक पिकून देऊ ना, कशासाठी असं येड्यावानी करता?
तू बाहेर तिकडं. अरे तू हा, तुला कुठं जायचं तिकडं तू जा.
कुठं जायचंय बाहेर? पण कारण काय जाय सारखं त्या सांगेल बघ इकडं फ्रीजला लागल माग,
हा चल. ए,
फ्रीजला लागल माग.
लागू दे, पोटला त्या पट्ट्याचा जाय. हा, फिरवून डोक्यात घालीन.
काय बाया? काय
निघ माझ्या घरातनं बाहेर. तू कुठं जायचं ना जा.
कुठं जायचंय? तुम्ही झाला घरातनं बाहेर जा तुम्हीच, निघा बाहेर, चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर तुम्ही, हो बाहेर, बाहेर वा, हो बाहेर.
तुला सांगितलं कळतं का नाही? हा? औ.
तुमची लय झाली ना हो बाहेर. सारखं इकडं तिकडं आले की मला ही करताय.
मला लागते काय? औ हा, शेंगा मेंदा काढून ठेवेन.
सारखं बाहेर
हा,
जोरी तू दिसता कामाचा नाही काय नाही, नुसतं एवढं येतंय, दुसरं काय येतंय?
डोक्यात घालेन तरी गप्प पाडेन येत.
होय, डोक्यात गांधी म्हण पाय इकडे ते घेतले.
हा, नाही ते
चांगलं काय येतं का?
माझे किटले नाही होते.
नव चांगलं येतं काय तुम्हाला?
हा, चांगलं येत म्हणजे मला मारते पिऊन आलोय म्हणून. हा,
हाणायलाच पाहिजे बाई चांगलं. त्या बेलण्यानं हाणायला पाहिजे, बेलण्यानं, बेलण्यानं.
काय हाणाय पाहिजे? हा?
पण कसं आहे, संस्कार चांगला आहे म्हणून शिना गप बसतीये, संस्कार चांगला आहे तर म्हणून शिना गप बसतीये, नाहीतर तुम्हाला काय नाही बेलणं घेऊन मागं लागायला पाहिजे ना.
हम्म, बेलण्यानं हाणते काय तुम्हाला? हा, गबसती म्हणजे
चांगलं सोडलं का नाही
लई वाकवल्यागत वाकवीन.
येळा मला वाकवायचा, स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहील ना, दुसऱ्याला येळा वाकवायचा जायचा.
हा. पुन्हा या पायावर उभा राहतो मला कुठं ढकलून देते?
हा, जिथं करता घेते तिथं जास्त मला येड्या. हा तिकडं.
तू बाहेर निघ.
तू बाहेर.
चल.
कुठलं काम आहे का काय नाही या माणसाला कुणास ठाऊक, तेवढंच येता या.
घाले.
सोडा की घेतली बघू, घेतली घेतली.
फेकून.
सोडा घेतली.
कोणाही पेटली.
माझे सोडा घेतली.
नाही सोड.
त्याला त्या काय सांगा, तुम्हाला शेवटचं सांगते, सोडा.
सांडू दे की.
काय होतंय काय नेमकं तुम्हाला?
हं?
नेमकं काय होतंय काय?
सांडू दे.
सकाळचं गपचूप जाताय, पिऊन आलं की धिंगाणा लावताय घरात.
हं?
हा, बघू इकडं.
हा? मला जाते.
प्या जाऊ, जाऊ, प्या जाऊ.
हं?
किटली ती दारू कमी पडली असेल, त्याला उचलून प्या जावा, जावा.
हं. मी फेकून देणार. मला कुठं जाते?
येड्यावाय लागलंय करायला. होय ना ते सांडलं ना, माझ्या इतकं वाईट नाही.
फेकूनच देणार.
सांडा लावलाय काय नाही करताय इतकं येड्या.
आ? मला मारते तू?
कधी मारलं?
हं?
कधी?
आता मारली डोक्यात घाले.
माझ्या डोक्यात तुम्हाला सांडत त्याला आहे त्यात सोडा.
सांडू दे.
सोडा हे त्यात.
सोड.
तुम्हाला आलं की ते किटली पीठ दुसरं काय घालत नाही का? हा,
सांड घे, सांड दे. संपले एवढं काय खात? मी म्हटलं म्हणून खाता आणि झोपताय निवांत होय. हा?
सोडा किटली, किटली सोडा.
नाही सोड.
थांबा, बसून बोलू दोघ जण, थांबा.
अजिबात नाही बोलायचं.
आवाज बसून बोलू दोघ जण शांत.
मला नाही बोलायचं काय.
त्या सांगतय, सोडा, थांबा.
सांडू दे.
आव! त्या सांगतय मला.
सांडू दे. तुझ्याच बाजू सांगतोय का?
बाकड जायचं नाही, बाकड जायचं नाही, बाकड जायचं नाही माझ्या.
माझ्याच बाजू आहे ना? हा? सोड.
तेव्हा सांगत तेवढंच त्याला घरात.
सांडू दे.
काय सांगू दे?
झाकण कुठे गेले?
अव खेळ का काय या माणसाला करू, मला काय कळना गड्या आता खरं.
हम्म.
हा, बिघडला का पाक?
हम्म.
सोडा.
नाही सोड.
सोडा, पाठ दिसलं किटली.
नाही किटली सोड.
सोडा, सोडा म्हणलंय ते.